नवरात्र मातृशक्तीचा उत्सव. या निमित्ताने समाजातील दुर्दम्य इच्छाशक्ती, साहस, जिद्द, चिकाटी इत्यादीच्या बळावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या नारी शक्तींचा परिचय. श्रद्धा लेडीज वेअर, कॉस्मेटिक अँड ब्युटी पार्लर, जयशिंगपुरा, छत्रपती संभाजीनगर या उद्योगाच्या मालकीन श्रीमती मीरा अरविंद चामले. आपला जन्म धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात वाठवडा येथे दिनांक वीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी व्यंजने घराण्यातील शेतकरी कुटुंबात झाला. आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा वाठवणा येथे झाले आहे, तर माध्यमिक शिक्षण आपण लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील जनता विद्यालयातून पूर्ण केले आहे. वर्ष एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आपण सरस्वती भुवन विद्यालय बिडकीन येथून दहावी उत्तीर्ण केली आहे. वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आपण सरस्वती भुवन कला महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथून बारावी आणि वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये याच महाविद्यालयातून कला शाखेची पदवी संपादित केली आहे. वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये आपण व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीही केली आहे. वर्ष एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आपले लग्न श्री अरविंद चामले यांच्याशी झाले. प्राध्यापक अरविंद चामले सर वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मिलिंद कनिष्ठ महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे व्यवसाय शिक्षण विभागात व्यवसाय प्रशिक्षक म्हणून कार्यरत होते. आपल्या व्यावसायिक कार्यात सरांच्या व्यावसायिक विचारधारेचा प्रभाव आणि सहकार्य मोठ्या प्रमाणात दिसून येते. लग्नानंतर वर्ष एकोणीसशे नव्वद मध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथून बहिस्थ शिक्षण पद्धतीद्वारे इतिहास विषयात एम ए पूर्ण केले आहे. आपण वर्ष एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जनशिक्षण संस्था खडकेश्वर छत्रपती संभाजीनगर येथे शिलाई मशीन व ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण पूर्ण केले. त्यानंतर वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आपण शिलाई मशीन खरेदी करून स्वतःच्या घरातच कपडे शिलाईचे काम सुरू केले. सुरुवातीला आपण फ्रॉक, पेटीकोट, साडी पेटीकोट इत्यादींच्या ऑर्डर दुकानदाराकडे प्रत्यक्ष भेट देऊन घेत असत व आठवड्यात एकदा रविवारी सरांच्या सोबतीने तयार कपडे दुकानदाराकडे पोहोचवीत असत.
व्यावसायिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण वर्ष दोन हजार तीन मध्ये सरांच्या मदतीने स्वतःच्या नावे दुकानही खरेदी केले. पुढे याच जागेत वर्ष दोन हजार पाच मध्ये आपण मोठ्या प्रमाणात लेडीज गारमेंट व्यवसायाची वाढ केली. यावेळी आपण एकूण सहा शिलाई मशीन खरेदी करून आपल्या व्यवसायाचे आधुनिकीकरण व विस्तारीकरण केले. यासोबतच आपण नवीन महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना प्रत्यक्ष रोजगारही दिला आहे. आपल्या या व्यवसायाचा लाभ स्वतःसोबत इतर महिलांनाही रोजगारांच्या माध्यमातून होत आहे.
माझं नाव रमा नागराव सूर्यवंशी. तर मी चार पाच वर्षापासून आहे इथं आणि ब्लाऊज शिवते, ड्रेस पण शिवते, नऊवारी साडी, म्हणजे कस्टमरला जे पाहिजे असेल तसंच आम्ही शिवून देतो.
झालं मला इथे येऊन ताई नाही का शिकवतात, खूप छान शिकवतात त्या. आता मला काय स्वतः शिक शिक मशीन चालू येते, मला मशीन चालू येत नव्हती पहिले.
श्रीमती मीरा चामले आपले अनुभव सांगताना म्हणाल्या की,
नाही सर, मला खरं तर ना टीचर बनायचं होतं. पण टीचर नाही बनता आलं मला. <laughs> मी सेटनेटचे दोन तीन ट्राय पण केले, पण नाही जमलं. पण मला काहीतरी करायचं होतं, असं रिकामं बसून नाही राहायचं होतं. म्हणून चला म्हणजे ते नाही तर नाही, आपण हे तरी करूया, म्हणून मग मी हे केलेली सुरुवात. आणि इथंही माझ्याकडनं ॲज अ टीचर मी बरेच मी क्लासेस पण माझे चालतातच, घेतेच मी. त्याच्यामुळे ती माझी इच्छा होते पूर्ण.
व्यक्ती गेल्यानंतर लेडीजला काय त्रास होतो, कसं घर सांभाळायचं, हा जो प्रश्न निर्माण होतो, त्या दृष्टिकोनातून शेवटी ते जवळचेच मित्र गेल्यामुळं त्यांच्यापासून धडा शिकून घेतला की बाबा चला आता बसून ठेवण्यात काहीच अर्थ नाही, तूही इंटरेस्ट घे आणि शिलाईमध्ये हे कर म्हटलं.
हं, हं. हं, हं.
जनशिक्षण संस्थेमध्ये तिने काम केलेलंच होतं, म्हणजे एक वर्ष प्रशिक्षण घेतलेलंच होतं.
आणि मग आधी सुरुवातीला माझ्याकडे एकच मशीन होती, पण नंतर वाढत वाढत एक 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 आता सध्या सहा मशीन्स आहेत आणि शिवणारे सहा जण आहेत. आणि सीझनमध्ये मग दिवाळी असेल, दसरा आणि ईद वगैरे खूप असतं.
रमजान.
हां, तर त्यावेळेस मग बाहेरून पण शिवून घेते, कारण इथं होत नाही माझ्याकडनं तेवढं सगळं कव्हर. सकाळी मी कधी कधी आठ वाजताच येत असते, ते ते दुकान रात्री दहा अकरापर्यंत चालूच असते. दिवाळीमध्ये तसंच होतं, म्हणजे पूर्ण वेळ मला द्यावाच लागतो इथे. आणि त्याच्यासाठी अ, घरच्याचही तेवढंच मदत होते. म्हणजे सर अगदी मला ते कस्टमरचे जवळचे तर त्यांचे कपडे नेऊन देण्यापर्यंत सर मदत करतात. कुणाचं द्यायचं असेल तर मी नेऊन देतो म्हणतात, किंवा मी घरी जाईपर्यंत सीझनमध्ये मग भाजी करून ठेवते, असे सगळे त्यांची मला मदत होते सर. अगदी मी घर जसं तसं सोडून इथे ते आता सुनबाई सगळं सांभाळून घेते घरचं, त्याच्यामुळे मला घरचा काही ताण नाहीच आहे. मी पूर्ण वेळ इथं देऊ शकते. आणि त्या मेन ह्याच्यामध्ये ह्या दोघांनी मला, सरांनी आणि मुलांनी फार सहकार्य केलेलं आहे. आणि सगळंच म्हणजे इथं अगदी लहान मुलांच्या कपड्यांपासून ते सहावार नऊवार सगळं सगळंच शिवून भेटते. वन पीस, टू पीस, म्हणजे जशी ऑर्डर असेल समोरच्यांची तसं शिवून भेटते.
साधा ब्लाऊज, कॉलरचे ब्लाऊज, हल्टर नेक, सगळे म्हणजे जसे पाहिजे पॅडेड वगैरे ऑर्डरनुसार शिवून भेटते. सहा सहावार पण शिवून भेटते रेडी टू वेअर. हा वन पीस आहे साडीचा, जसे ऑर्डर असतील तशा शिवून भेटते त्याला. त्याच्यानंतर हा नऊवारचा प्रकार आहे, लावणी प्रकार आहे हा. आणि नऊवारमध्ये जवळपास सात आठ प्रकार आहेत. राजलक्ष्मी, महाराष्ट्रीयन, मस्तानी, शाही मस्तानी, कोल्हापुरी, हे एवढे नऊवारमध्ये प्रकार येतात. तर जो पाहिजे तो शिवून भेटतो आपल्याकडे. त्याच्यानंतर हा आहे पंजाबी ड्रेसचा टॉप. तर हे पंजाबी ड्रेस जसे पाहिजे तसे वन पीस, टू पीस ह्याच्यामध्ये अनारकली वगैरे जे पाहिजे तसे शिवून भेटतात. कॉलरचे, विदाऊट कॉलरचे. त्याच्यानंतर आता हे ब्लाऊजचे प्रकार आहेत. एक जसं हे पैठणीवरचे ब्लाऊज असतात, वर्कचे ब्लाऊज, ह्याचे शिलाई जास्त असतात. त्याच्यानंतर हे हे एका नवरीचेच आहेत हे सगळे ब्लाऊज. अशा नवरीच्या पण ऑर्डर येतात. हे वेगवेगळ्या डिझाईनचे, बाह्यांच्या डिझाईन वेगवेगळे असतात. लहान मुलांचे फ्रॉक पण शिवल्या जातात. तर पुढं नियोजन हेच वाढवण्याचं, जोपर्यंत आपल्याला होतंय तोपर्यंत जे जसं वाढवता येईल तेवढं. आणि करत राहिलं तर आपलं शरीर पण चांगलं राहतंय. व्यस्त राहाल तर स्वस्थ राहाल, स्वस्थ राहाल तर मस्त राहाल.
या कार्यात आपले पती श्री अरविंद चामले सर, मुलगा सुहास व सून पूजा यांची सर्वतोपरी मदत होत आहे. अथक मेहनत, जिद्द व चिकाटी यामुळे यशस्वी पद्धतीने सुरू असलेला आपला व्यवसाय सर्वांना प्रेरणा देत आहे. आपले यश असेच वृद्धिंगत होत राहावे ही सदिच्छा. आपल्या पुढील यशस्वी वाटचालीस सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.